सर नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. एकदम मजेत.
भारतीय स्वातंत्र्य अमृत महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. या निमित्ताने I love नगर आणि letsup घेऊन आले सारे जहां से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी एक प्रश्नोत्तरांचा उपक्रम घेत आहोत. तुम्ही तयार आहात सर?
एकदम तयार आहे.
पहिला प्रश्न, आठवणीतील स्वातंत्र्य दिन.
दोन हजार पंधरा साली पंधरा ऑगस्टला आमचं सावडीचं शोरूम उघडलं होतं.
सुवर्ण अक्षरी नोंद घ्यावं असं अहमदनगरमधलं एखादं आवडतं ठिकाण.
अ, नगर क्लब एरिया जो मिलिटरीच्या अंडर आहे तो अतिशय सुंदर आहे एरिया ठिकाण.
व्यापारी आणि अहमदनगरकरांचं नातं काय?
व्यापार आणि अहमदनगरचा ॲक्च्युली नगरला ओळखलं जातं बस्त्यासाठी आणि भारतातनं नगरमध्ये बस्त्यासाठी येतात, तर नगरची ओळख पूर्ण भारतभर बस्त्यामुळे आहे.
स्वातंत्र्य दिनाचा तुमचा संकल्प काय असेल?
आपण सगळेजण स्वच्छता राखू. आपल्या घरापासून आपण सुरुवात करतोच आहे, पण आपलं पूर्ण शहर पण आपलंच घर आहे, पूर्ण महाराष्ट्र आपलं घर आहे, भारत पूर्ण आपलं घर आहे, तर आपण सगळेजण स्वच्छता राखू.
सर खूप खूप धन्यवाद. तुम्हाला ह्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.